अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गाणगापूरमध्ये भस्माचे महत्व, भस्म आणि गाणगापूरमध्ये ते संगमाच्या तीर्थाचं महत्व याच्याबद्दल मी माहिती सांगणार आहे. खूप जण गाणगापूरमध्ये जाता, खूप मोठं भस्म आणता घरामध्ये पिशवीभर, आणि खूप जण मग अशा बॉटलमध्ये पाणी आणत असते संगमाचं तीर्थ. पण याचा वापर कसा करावा याच्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुक्षेत्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. कसं होतं, भस्माचं तीर्थ, भस्म असेल किंवा संगमाचं पाणी असेल ते काय होतं, आपण आणतो हौशीने, पण त्याचं महत्व काय आहे? खूप जण असे आहे की ते भस्माचं तीर्थ असेल, भस्म असेल, संगमाचं तीर्थ असेल, याचा वापर आपण करायला पाहिजे. नुसतं तिथून बॉटल भरून आणायच्या आणि घरी ठेवून द्यायच्या. भस्म पण खूप जण मोठे मोठे आणतात, घरी आणून ते फक्त एका साईडला ठेवून देतात. तिथं खूप जण बघत होतो मी, असे खूप जण आहे ते पिशव्या भरून बाटल्या पाणी भरून घ्यायचे, पिशव्या भरून. भस्म तर एका बाईने तर गोणी भरून घेतलं. सगळ्यात पहिले लक्षात घ्या, काही लोक असे सांगत होते की 1987-88 ला ते डोंगर दिसायचा भस्माचा, आता तो पूर्ण सपाट झाला. हे भस्म असेल, तीर्थ असेल संगमाचं, हे याचा वापर आपण चांगल्या पद्धतीने केला पाहिजे. आपण कधीही बघा, गाणगापूरमध्ये तुम्ही कधीही गेला तर सगळ्यात पहिले संगमावर जायचं, तिथं स्नान करायचं. संगमावर स्नान करून मग प्रदक्षिणा मारायच्या औदुंबराला. गाणगापूर म्हणजे फक्त भूतबाधा, लोक घाबरतात गाणगापूर जायला, त्याच्यावर पण मी व्हिडिओ करणार आहे उद्या. गाणगापूरचं वास्तव्य, आपण गाणगापूरमध्ये दत्त महाराजांचं दर्शन घ्यायला जातो का ते भूतबाधा बाहेरची बाधा बघायला जातो, हा माझा स्पष्ट प्रश्न आहे उद्या. तर आपण जेव्हा संगमाचं तीर्थ, जेव्हा संगमाचं तीर्थाचं महत्व काय आहे, संगमाचं तीर्थ असं आहे, गुरुक्षेत्रामध्ये वर्णन आहे, गुरुक्षेत्राचं वर्णन सांगतो आपल्याला. गुरुक्षेत्रामध्ये एका जणाला कुष्ठरोग झाला होता, एका जणाला रोगराई झाली होती. महाराजांनी सांगितलं तुम्ही संगमावर जा, तो सगळीकडे फिरला, देवी असेल, तुळजापुरी असेल, सगळीकडे जाऊन आले ते. शेवटी त्याचा कुष्ठरोग बराच नाही झाला. महाराजांनी सांगितलं आणि त्यांच्या मनामध्ये असं आलं की देवाकडून नाही झालं तर मनुष्यरूपी जे नरसिंह सरस्वती स्वामी महाराज आहे यांच्याकडून कसं काय होईल, मनामध्ये संशय. मग संशय आल्यामुळे तो देवी आईला म्हटला की तुमच्याकडून नाही झालं तर मनुष्यरूपी गाणगापूरमध्ये जाऊन काय होणार आहे? मग गाणगापूरमध्ये आल्यानंतर नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांना भेटले ते. ते म्हटले मला असा असा रोग आहे, मी काय करू? ते म्हटले सगळ्यात पहिले जा आणि संगमावर स्नान करा. संगम तेव्हा पण पवित्र होतं, संगम आज पण पवित्र आहे, पण आपल्यासारख्या लोकांनी घाण केली. जेव्हा तुम्ही अष्टतीर्थ फिरा, अष्टतीर्थामध्ये बघा किती स्वच्छ पाणी, वाटत नाही आपण गाणगापूरमध्ये. मग तसंच तो व्यक्ती आहे, तो स्नान केला, त्याचे कपडे सोडले, स्नान केलं, तरी पण पायावर राहिलं आणि नंतर त्यांनी गाणे म्हटले, महाराजांची स्तुती केली, जे राहिलं होतं ते निघलं. संगम एवढं पवित्र आहे, आपली डोक्यातले वाईट वाईट विचार असेल, रोगराई असेल, काही असेल, ते सगळं निघून जातं संगमच्या पाण्याने. भस्म ते आपल्या अंगावर जरी घेतलं, खूप जण वाटतं किती घाण पाणी आहे, किती असे लोक नाका मुरडता, लोक हे करतात. पण तिथे मी एक गोष्ट बघितली, खेडेगावचे जे लोक असेल, मी पण खेडेगावचाच, खेडेगावचे बाकीचे जे लोक असेल ते बघत नाही काही, ते डायरेक्ट जाता, आंघोळ करता, डुबकी मारता, वापस येतात, नाका मुरडत नाही ना काही करत नाही. आणि जे शहरातले लोक आहेत ते चप्पल घालून जातात तिथं. ते संगम पवित्र स्थान आहे, तिथे दत्त महाराज, नरसिंह सरस्वती स्वामी महाराज 20-22 वर्ष तिथे राहिलेले. लोक तिथपर्यंत चप्पल घालून जाता. काही काही जण कधी असे जण आहे बघितलेले मी, ते शॅम्पू लावता, साबण लावता, कधी घरी लावत नसेल तिथे जाऊन लावता. असं नका करू, असं करू नका. ते पवित्र स्थान आहे, ते त्या स्थानाचं पूर्ण वाटोळं करून टाकलंय. मग तुम्ही संगमाचं तीर्थ घरी आणल्यानंतर काय करायचंय बघा, स्वच्छ आहे अजून पण आहे. ते संगमाचं तीर्थ घरी आणल्यानंतर काय करायचं, ते तीर्थ थोडं थोडं एका मोठ्या पाण्यामध्ये टाकून थोडं थोडं आपण अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, शनिवारी असेल किंवा रोज असेल, थोडं थोडं पाणी आपण आंघोळीच्या पाण्यात टाकलं पाहिजे. ज्या व्यक्तींना बाधा आहे, ज्या व्यक्तींना त्रास आहे, ज्या व्यक्तींना काही गोष्टी आहे, त्यांनी हे पाणी आहे ते थोडं थोडं वापरलं पाहिजे. मी पण रोज वापरतो, थोडं थोडं वापरायचं, खूप महत्वाचं आहे ते. आणि ताकद आहे त्याच्यामध्ये, ऊर्जा आहे, साधं पाणी नाही, ऊर्जा आहे त्याच्यामध्ये. त्या संगमातून घेतलेले, जिथे गाणगापूरचा संगम आहे तिथून घेतले बघा, किती पाण्यामध्ये काही विषय नाही बघा, याची ताकद खूप आहे. कोणाला डिप्रेशन वाटत असेल, कोणाला त्रास वाटत असेल, संगमाचं पाणी नुसतं अंगावर शिंपडलं तरी खूप आहे. आता भस्म बघा, भस्म किती थोडंसं कसं आणलं मी, जास्त नाही आणलं, हाव नाही करायचा माणसाने जास्त. भस्माचं महत्व काय आहे, हे भस्म ही जे असं असतं की संगमावर जे जमा होतं किंवा जे भस्माचा डोंगर आहे तिथं खूप मोठे यज्ञ झालेले, खूप मोठे यज्ञ झालेले. आणि जेव्हा नरसिंह सरस्वती स्वामी महाराज होते तेव्हा पण खूप यज्ञ झालेले, मोठा डोंगर होता.
तर एक तिथं ब्रह्मराक्षस होता. गुरुक्षेत्रामध्ये भस्म महात्मा वर्णन आहे. एक ब्रह्मराक्षस होता, एक व्यक्ती होता. त्यांचं काय व्हायचं, कधी पण त्यांचे बाळ असेल ते अपमृत्यू होऊन जायचे पोटामध्ये. परत दुसरा जो व्यक्ती होता त्याला त्रास व्हायचा. मग त्यांनी काय केलं, हे भस्म आहे, आपण जेव्हा भगवान शंकराची सेवा करणार, आपण गुरुचरित्र पारायण करणार, नवनाथ पारायण करणार, तर भस्म लावायला पाहिजे. खूप जण लावत नाही. गाणगापूरमध्ये तर तुम्ही गुरुचरित्र वाचणार तर भस्म लावल्याशिवाय गुरुचरित्र वाचायचं नाही. लावायची पद्धत आहे त्याची. भस्म थोडस हातामध्ये घ्यायचं, थोडस कालवायचं, गोमित्र टाकायचं त्याच्यामध्ये, पाणी टाकायचं नाही, गोमित्र टाकायचं थोडस, भस्म टाकायचं, थोडस टाकायचं, गोमित्र टाकायचं, कालवायचं, महाराजांचा जप करायचा आणि तीन बोटाने असं फिरवायचं, तीन बोटांनी फिरवायचं. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ असं म्हणा. थोडस भस्म घ्यायचं, कपाळी लावायचं, दोन्ही हाताला, दोन्ही छातीला, पोटाला, पाठीला, कमरेला आणि थोडं भस्म खायचं. भस्म खाल्ल्याने काय होतं, तिथं बघितलं मी की गुरुचरित्र वाचन करताना काय करायचं, खूप जणांना आळस येतं, खूप जणांना झोप येते, खूप जणांना मन भटकतं, खूप जणांना वाचताच येत नाही, खूप जणांना वाचू वाटत नाही, खूप जण एका जागेवर बसू शकत नाही. तुम्ही भस्म लावा. तुम्ही महिला असेल, पुरुष असेल, कोणी असेल, तिथं पण महिला लावत होत्या, खूप महिला लावायच्या, कपाळाला, दोन्ही हाताला, छातीला, पोटाला, सगळीकडे भस्मांकित होऊन जर केलं आपण पारायण तर आपल्याला कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही, त्रास नाही होणार तुम्हाला. तिथं बघितलं मी खूप जण जे बाधित होते ते प्रदक्षिणा मारायचे, प्रदक्षिणा मारायचे, ते खूप जण बाधित होते, प्रदक्षिणा मारायचे, प्रदक्षिणा मारायचे. पण जर प्रदक्षिणा मारल्यानंतर काही काही जण काय करायचं, खूप आवाज करायचं, मोठ्या मोठ्याने आरडायचं. मग काय व्हायचं, तिथं जे जण असतात ते त्यांना ते भस्म खायला द्यायचे. भस्म खाल्ल्यानंतर जे काही बाधित व्यक्ती असेल ते पूर्ण शांत व्हायचे, आवाज बंद डायरेक्ट. आणि बाधित व्यक्तीला पण ते भस्म लावायचे, पूर्ण आवाज बंद. भस्म लावण्याने काय होतं, आपल्या अंगातली जी उष्णता आहे, आपल्या अंगामध्ये जी हीट आहे, आपल्या अंगामध्ये जो राग, लोभ, मद, मत्सर जो आहे तो शांत होतो. खूप ताकद आहे भस्मामध्ये. म्हणून तुम्हाला रोज नाही जमलं तर दर गुरुवारी तरी लावा, कपाळी नाही जमलं दोन्ही छातीला लावा, पोटाला लावा, दोन्ही हाताला लावा. परत भस्म जे आहे ते आपण रोज लावायला पाहिजे, आंघोळीच्या पाण्यात घ्यायला पाहिजे, परत ते भस्म खाल्लं पाहिजे, थोडसक तरी का होईना, थोडसक तरी खायचं.
त्याच्यामध्ये खूप ऊर्जा आहे. हे आपण आता गाणगापूरून एवढं आणलं ते एका कोपऱ्यात ठेवून देतो, कोणी बघत नाही, काही नाही. खूप जण तसंच ठेवतात. काही काही जण म्हणतात ती माती आहे, फेकून देतात. अहो तसं करू नका. भस्माशिवाय महादेवाची पूजा कोणती चालू शकत नाही, नाही चालू शकत. म्हणून मी पण आता गाणगापूरून काही गोष्टी आणतो ना अशा, ह्या वापरायच्या. दर गुरुवारी तरी भस्म लावायचं, थोडस कपाळाला लावा, दोन्ही हाताला, छातीला, पोटाला लावायचं. आपलं शरीर संरक्षण होतं. आपल्या शरीराला जर भस्म लागलेला असेल आणि आपण गुरुचरित्र पारायण करत असाल तर तुम्हाला झोप येणार नाही, तुम्हाला कोणतीही भीती वाटणार नाही, मनामध्ये कोणतीही ताणतणाव राहणार नाही, काहीच वाटणार नाही. आणि जर नाही लावलं आपण तर खूप जण कसे करतात, तसेच पारायण वाचतात, त्यांना वाचताला येत नाही, वाचन करताना जीभ हे होती. म्हणून गाणगापूरचं भस्म असेल, गाणगापूरचं तीर्थ असेल, त्याचा वापर चांगल्या प्रकारे करावा. आणि काय होतं माहिती का, खूप जणांना कधी कधी अचानक ताप येतो, अचानक अचानक त्रास होतो, तर हे तुम्ही ते वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. फक्त प्रॉब्लेमच्या 5 दिवसात 4 दिवसात नाही वापरायचं. चांगल्या ठिकाणी ठेवा आपल्या घरामध्ये, ज्यांना गरज असेल त्यांना द्या, पण त्याचा वापर चांगला झाला पाहिजे. हे गाणगापूरचं तीर्थाचं महत्व असं, कोणाचं बाधित व्यक्ती असेल त्याच्या अंगावर जरी शिंपडला आपण, तो माणूस सरळ सरळ होऊन जातो, एवढी ताकद आहे. आणि हे तुम्हाला कुठेही भेटणार नाही, हे तुम्हाला तिथं जाऊनच घेऊन यावं लागतं. पण काय करतं, खूप जण आणता पण नंतर त्यांचं काय करतात त्यांनाच माहिती. खूप जण असंच करतात. खूप जणांनी एक बॅग भरून आणली होती. ते जे संगमाचं तीर्थ आहे ते तुम्ही महादेवाला टाकू शकता, संगमाचं तीर्थ आहे ते अभिषेकामध्ये वापरू शकता, संगमाचं तीर्थ आहे ते रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये घेऊ शकता, किंवा आपल्या वरची घराची वरची टाकी असेल त्याच्यामध्ये टाकू शकता. हळूहळू हळू वापरायचं, त्याचा वापर आहे तो चांगल्या पद्धतीने करायचा. ते पाण्यामध्ये बॉटलमध्ये मिक्स करून अजून पाणी तयार करायचं, म्हणजे त्याचा वापर चांगला होतो. आणि त्याचा वापर चांगला केला तर मग आपलं मन शांत राहील. प्रत्येक गुरुचरित्र, नवनाथ पारायण ह्या ज्या जेव्हा पोथी आपण वाचतो तेव्हा ते भस्म आपण वापरायला पाहिजे. भस्माने आपण अभिषेक करू शकता, भस्मांकित अभिषेक. महादेवाला पण भस्माचा अभिषेक घालू शकतो. महादेवाला काय करायचं, थोडंसं भस्म घ्यायचं, हे महादेवाच्या पिंडीवर थोडं टाकायचं, नंतर गोमूत्र असेल, दूध असेल, दही असेल ते लावायचं आणि चोळायचं महादेवाला. भस्माने चांगलं चोळलं जातं, चांगलं. माती वेगळी, भस्म वेगळं. तिथे एवढे मोठे यज्ञ झालेले आहे, ते भस्माचा डोंगर खूप शांतीसाठी आहे. तिथे खूप जण अनुष्ठान करतात, जप करतात, तप करतात. आणि तेच भस्म आता खूप जण काय करतात, ते भस्माच्या डोंगरावर पण चप्पल घालून जातात. कोणाला काही माहित नाही, काहीच नाही, नुसतं जायचं म्हणून जायचं.
तिथं जायचं, ते चप्पल घालून जाता, ते पिशवीभर भस्म घेऊन आता घरी कुठतरी ठेवून देता. त्याच्यामध्ये खूप ताकद आहे. मी बघितलेली आहे. तिथं जेव्हा गुरुचरित्र वाचन करत होतो, काही काही जणांना बाधा होती. ते बाधा जेव्हा अशा आरडायच्या, आरडल्यानंतर तिथं जे काही व्यक्ती असेल ते भस्म त्यांना खाऊ घालायचे. भस्म खाऊ घातलं, समोरचा माणूस पूर्ण शांत व्हायचा. एवढी ताकद आहे. विचार करा तुम्ही. म्हणून तुम्ही पण काही त्रास असेल, काही असेल, थोडं भस्म थोडं खायचं, शांत राहायचं, जास्त ताण घ्यायचा नाही, मनापासून सेवा करावी. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की गाणगापूरमध्ये गेल्यानंतर दत्त महाराज महत्वाचे की जे बाधा झालेले व्यक्ती आहेत ते महत्वाचे. आपण गाणगापूरमध्ये दत्त महाराजांसाठी जातो का ते बाधा व्यक्ती आहे त्यांना बघायला जातो, त्याच्याबद्दल मी उद्या माहिती सांगणार आहे. अजून तुमच्या मनामध्ये गाणगापूरबद्दल काही माहिती असेल, तुम्हाला काही विचारायचे असेल तर मला अवश्य कमेंट करून सांगा. त्या पद्धतीने मी व्हिडिओ करायला मी तयार आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.